मिरज शहरात ख्रिस्ती बांधवांचा पवित्र सण ख्रिसमस नाताळ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील विविध ठिकाणी असलेल्या ऐतिहासिक चर्चमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. गेल्या आठवड्यापासून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नाताळनिमित्त शहरातील विविध चर्चमध्ये विशेष प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले. ख्रिसमस निमित्त ख्रिसमस ट्री विद्युत रोषणाईंनी सजवण्यात आले होते. येशू ख्रिस्तांच्या करुणा आणि क्षमाशीलतेच्या संदेशाचे स्मरण करून देणारा सण म्हणून नाताळकडे पाहिले जाते. नाताळनिमित्त गुरुवारी शहरातील मिरज ख्रिश्चन चर्चमध्ये तसेच Miraj Christian church, K D C C N I चर्चसह विविध ठिकाणी असलेल्या चर्चमध्ये विशेष प्रार्थनेचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील सामाजिक, राजकीय आणि विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनीही ख्रिस्ती बांधवांच्या नाताळ ख्रिस्ती बांधवांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. अनेक चर्च परिसरात देखावे उभारण्यात आले होते. नाताळ आणि नववर्षाच्या स्वागतानिमित्ताने गेल्या पंधरा दिवसांपासून शहरात विविध उपक्रम सुरू आहेत. केवळ चर्चच नव्हे तर ख्रिस्ती बांधवांनी आपल्या घरावरही आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. शहरात सर्वत्र नाताळचा उत्साह दिसून येत आहे. तर आज झालेल्या मंगळवारपेठ येथील ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन चर्च येथे रेव्हरंड श्रीनिवास चोपडे यांनी ख्रिस्ती बांधवांसह प्रार्थना केली. तर प्रभू येशू ख्रिस्तांच्या करुणा आणि क्षमाशीलतेच्या संदेशाचे ख्रिस्ती बांधवांना स्मरण करून दिले. यावेळी ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, संदीप आवटी, सचिन जाधव, दिगंबर जाधव, कामगार नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे, जुबेर चौधरी, सागर वनखंडे, आरिफ चौधरी, संदीप वनमाने, मनोज कांबळे, मोहम्मद मणेर, प्रभात हेटकाळे, आशा सरवदे यांच्यासह असंख्य ख्रिस्ती बांधव उपस्थित होते. यावेळी ख्रिस्ती बांधवांनी सुद्धा एकमेकांना नाताळ सणाच्या शुभेच्छा दिल्या.
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सर सलाम. आपणा सर्वांना पुन्हा एकदा हा नाताळ आणि येणारं नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं, शांतीचं, सौख्याचं, लाभाचं, प्रेमाचं, प्रीतीचं, आशीर्वादाचं आणि दीर्घायुपणाचं जावो हीच आम्ही या समयी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी Miraj Christian Church S S B one K D C C N I याच्याद्वारे मोठ्या उत्साहानं संपूर्ण महिना ख्रिस्त जन्मोत्सवाचा आनंद वेगवेगळ्या कार्यक्रमातून साजरा केला जात आहे. आणि विशेष करून आजच्या दिवसाचं वेगळंपण हेच आहे की देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवीत तो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. संपूर्ण मानवजातीच्या उद्धारासाठी, मानवाला पापाच्या दासत्वातून बाहेर काढून जीवनाकडे घेऊन जाण्यासाठी पापाचे वेतन मरण या जगामध्ये आले, त्यातून जीवनाचा मार्ग देण्यासाठी जे सत्य, जो सृष्टीचा निर्माता, जो येशू ज्या शब्दानं या जगामध्ये देहधारण केलं दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी, त्या येशू ख्रिस्ताचा येण्याचा उद्देश आणि त्याचा आनंद यावेळेस समस्त ख्रिस्ती समाज या ठिकाणी साजरा करत आहे. आणि म्हणून ज्याप्रमाणे बायबल सांगतं की प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेव म्हणजे तुझे आणि तुझ्या घराण्याचे तारण होईल. येशू ख्रिस्त हा कोणत्याही प्रकारचं धर्म परिवर्तन करण्यासाठी नव्हे, तर येशू ख्रिस्ताचं या जगामध्ये येणं जे आहे ते जीवन आणि मन परिवर्तन करण्यासाठी आहे. आणि म्हणून येशू ख्रिस्त म्हणतो, अहो कष्टी हो, भाराक्रांत जन हो, तुम्ही मजकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. मार्ग, सत्य, जीवन येशू आहे. पित्याकडे जाण्याचा मार्ग येशू आहे आणि म्हणून येशूवर विश्वास ठेव, म्हणजे तुझे आणि तुझ्या घराण्याचे तारण होईल. पुन्हा एकदा हा नाताळ आणि हा येणारं नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं आणि आशीर्वादाचं जावो, हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आम्हा समस्त ख्रिस्ती समाजातर्फे, Miraj Christian Church S S T one K D C C N I या मंडळीतर्फे आपल्या सर्वांना या नाताळाच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. God bless you. Thank you.